शिक्षक भरतीची वाट पाहणाऱ्या विद्यार्थी मित्रांसाठी खूप महत्त्वाची आणि आनंदाची बातमी मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. मित्रांनो, पवित्र पोर्टलच्या दुसऱ्या टप्प्यातील भरतीचा मुहूर्त अखेर लागलेला आहे. मित्रांनो, त्याबाबतची संपूर्ण अपडेट माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. नमस्कार मित्रांनो, माझं नाव भूषण, BW Education या यूट्यूब चॅनलवरती मी तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे मी अपलोड केलेल्या व्हिडिओची माहिती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. आणि मित्रांनो, खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी आपल्या ऑफिशियल टेलिग्राम चॅनलची सुद्धा लिंक दिलेली आहे, ते सुद्धा तुम्ही चॅनल जॉईन करून घ्या. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती बघणार आहोत पवित्र पोर्टलच्या दुसऱ्या टप्प्यातील भरती संदर्भात आणि सध्या राज्यात किती जागा रिक्त आहे त्याबाबतची संपूर्ण माहिती प्रवर्गनिहाय आपण सर्व बघणार आहोत. तर बघा मित्रांनो, पवित्र पोर्टलच्या दुसऱ्या टप्प्यातील भरतीला अखेर मुहूर्त मिळाला आहे. संस्थांना उद्यापासून जाहिराती नोंदवता येणार आहे. प्रतीक्षेतील भावी शिक्षकांना दिलासा. तर बघा मित्रांनो, उद्या म्हणजेच आज दिनांक एकोणावीस जानेवारी दोन हजार पंचवीसपासून संस्थांना जाहिराती प्रसिद्ध करता येणार आहे. तर बघा, शिक्षक भरतीचा पहिला टप्पा यशस्वीपणे पूर्ण झाल्यानंतर दुसऱ्या टप्प्यातील आचारसंहितेसह अनेक अडथळे आले होते. आता नवीन सरकार, नवे शिक्षण मंत्री व नवीन आयुक्त शिक्षण विभागातील लाभल्यानंतर शिक्षक भरतीला अखेर मुहूर्त मिळाला आहे. संस्थांना सोमवार दिनांक वीस जानेवारी दोन हजार पंचवीसपासून पोर्टलवर जाहिरात नोंदवता येणार आहे. यामुळे प्रतीक्षेतील हजारो शिक्षकांना दिलासा मिळणार आहे. तर बघा, यापूर्वी भरती प्रक्रियेची किचकट प्रक्रिया व गैरप्रकार होत असल्याने सरकारने पवित्र पोर्टलमार्फत ऑनलाईन पद्धतीने कामकाज सुरू केले होते. त्यामध्ये डी एड आणि व्यावसायिक पात्रतेसह अभियोग्यता पात्रताधारक, त्यानंतर T E T, C E T या परीक्षा उत्तीर्ण असणाऱ्यांना पात्र बेरोजगारांसाठी पहिल्या टप्प्यात पवित्र पोर्टलवर सोळा ऑक्टोबर दोन हजार तेवीस ते बावीस जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीत नोंद केलेल्या जिल्हा परिषद बारा हजार पाचशे बावीस, महानगरपालिका दोन हजार नऊशे एक्कावन्न, नगरपालिका चारशे सत्त्याहत्तर व खाजगी शैक्षणिक संस्था यांच्या पाच हजार सातशे अठ्ठावीस अशा एकूण एकवीस हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर जागांसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आल्या होत्या. त्यामध्ये सोळा हजार सातशे नव्याण्णव हे मुलाखतीविना त्यांचं सिलेक्शन करण्यात आलं व त्यानंतर चार हजार आठशे एकोणनव्वद हे मुलाखती व गुणवत्तेच्या आधारे त्यांचं पुढे निवड यादी प्रसिद्ध होणार आहे. तर बघा मित्रांनो, यामध्ये आपण आता रिक्त पदांची माहिती आपण यामध्ये बघणार आहोत. तर बघा, सध्या राज्यात रिक्त पदांची संख्या चौतीस जिल्हा परिषदांमध्ये सध्या बारा हजार पाचशे बावीस रिक्त पदे आहेत. त्यानंतर अठरा महानगरपालिकेमध्ये एकूण एकोणतीसशे एक्कावन्न पदं आहेत. त्यानंतर ब्याऐंशी नगरपालिका व नगर परिषदांमध्ये चारशे सत्त्याहत्तर व त्यानंतर खाजगी संस्थांमध्ये पाच हजार सातशे अठ्ठावीस जागा रिक्त आहेत. त्यानंतर वर्गनिहाय तुम्ही जागा बघणार तर इयत्ता पहिली ते पाचवी दहा हजार दोनशे चाळीस, नंतर इयत्ता सहावी ते आठवी आठ हजार एकशे सत्तावीस, त्यानंतर इयत्ता नववी ते दहावी दोन हजार एकशे शहात्तर व इयत्ता अकरावी ते बारावी एक हजार एकशे पस्तीस एवढ्या एकूण जागा रिक्त आहे. मित्रांनो, खूप शिक्षक भरतीची सुवर्ण संधी चालून आली. तर मित्रांनो, तयारीला लागा, लवकरच आपल्या नोंदीसुद्धा रजिस्ट्रेशनसुद्धा सुरू होणार आहे. त्यावरची संपूर्ण अपडेट माहिती आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर तसे प्रसिद्ध झाल्यानंतर करू. तर मित्रांनो, व्हिडिओला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.